शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर राणे आणि आदित्य ठाकरे हे देखील राजकोट किल्ल्यावर एकत्रच दाखल झाले. दोघांच्या समर्थकांकडून आधी घोषणाबाजी आणि नंतर जोरदार राडा झाला. तर राणेंनी घरात खेचून एकेकाला मारून टाकेन अशी धमकी दिली आहे. नेमकं काय घडलंय पाहूया.
तुम्ही त्यांना आमच्या अंगावर यायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेल.
मालवणमध्ये जो राडा झाला त्या दरम्यान खासदार नारायण राणेंचा संताप पोलिसांवरच उमटला. ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना अंगावर येऊ द्या, एक एकाला मारून टाकतो अशी धमकीच राणेंनी पोलिसांसमोर दिली.
कोणी घोषणापटी द्यायचे नाही साहेब. पोलिसांना जेवढं त्यांना सहकार्य करा, पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे, तुम्ही त्यांना आमच्या अंगावर यायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेल, सोडणार.
मी शिवद्रोही म्हणतो, कारण मला नाही वाटत सगळे भाजपचे कार्यकर्ते त्यांना हे पटलेली गोष्ट असेल. त्याच्यामध्ये जे शिवद्रोही आहेत ते तिकडे आडवे आलेले आहेत. हे शिवद्रोही कोण आहेत? हे चॅनलवरती आलेत, एकेकाला बघून मारतो. हे शिवद्रोही आता एवढे मस्तवाल झालेत की त्यांना सगळं काही त्यांनी भीडभाड सोडून दिले आणि त्यांचे पाठीराखे तिकडे दिल्लीत बसले.
अधिकाऱ्यांना धमक्या दिल्या.
मला असं वाटतं की राणे साहेबांची बोलण्याची एक पद्धत आहे आणि ते नेहमी आक्रमक असतात बोलताना, पण कोणाला धमक्या वगैरे ते देतील असं मला वाटत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर राणे पितापुत्र आणि आदित्य ठाकरेंसह महाविकास आघाडीचे नेते मालवणच्या राजकोट किल्ल्यावर आले. एकाच वेळी आमने सामने आल्यानं इथूनच राड्याची सुरुवात झाली. पोलिसांनी राणे समर्थकांना रोखून आदित्य ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना पाहणी करण्यास वाट मोकळी करून दिली. पाहणी झाल्यानंतर आदित्य ठाकरेंना किल्ल्याच्या मागच्या बाजूनं बाहेर काढा, किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून जाऊ देणार नाही अशी भूमिका निलेश राणेंनी घेतली आणि पुन्हा तणाव निर्माण झाला. तर आदित्य ठाकरेंनीही 2 तास किल्ल्यातच ठिय्या मांडला.
15 मिनिटात जर खाली नाही गेले तर शिवसेना सुद्धा रस्त्यावरची संघटना आहे, रस्त्यावर ताकद दाखवू. 15 मिनिटाचा वेळ आता तुम्ही घेऊन घ्या.
इकडे राडा एवढा टोकाला पोहोचला की महाराजांच्या किल्ल्याच्या परिसरात ठाकरे आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आले. एकमेकांच्या दिशेनं लाकडंही भिरकवण्यात आली.
तर निलेश राणेंनीही पोलिसांसोबत बाचाबाची करत अरेरावीची भाषा केली.
मी आमच्या कार्यकर्त्यांना रोखलेलं आहे. याचं कारण आहे की हा महाराजांचा किल्ला आहे आणि हे अशा घटना घडल्या नाही पाहिजेत, इथे तरी घडल्या नाही पाहिजेत. यायच्या अंगावर निश्चितपणे या, आम्ही बघून घेऊ. मग शिवसैनिक काय हे आम्ही पण दाखवून देऊ.
मध्यस्थी करण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांसह जयंत पाटीलही पुढे सरसावले आणि काही वेळानंतर अखेर पोलिसांनी नारायण राणे, निलेश राणेंसह कार्यकर्त्यांना रोखलं आणि मुख्य मार्गानंच आदित्य ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना किल्ल्याच्या बाहेर काढलं. आदित्य ठाकरे किल्ल्याच्या बाहेर पडल्यानंतर नारायण राणेही निघाले. त्यानंतर महाविकास आघाडीची मालवणच्या पिंपळ स्टॉप इथं भर पावसात सभा झाली.
आजचा खरं तर हा मोर्चा होता. मोर्चामध्ये काही चिंदी चोर समोरून आले. श्रावण आहे म्हणून तर खिशातून कोंबड्या पण काढल्या असत्या आपण त्यांच्या. जाऊ दे, मी त्यांच्यावर जास्ती लक्ष नाही देत, कारण जी घाण आहे त्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं नसतं. कचऱ्याचं विलगीकरण करतो आपण, कधी लक्ष देत नाही.
आम्ही पाहणी करायला गेलो, पाहणी करून आम्ही परत येत होतो. दोन्ही गटाकडून आमच्याकडून काय झालं नाही. ते लोक अंगावर आले आमच्या काही लोकांना वाटलं ही नेमकी लोक आहेत, आणि मग सांगितलं आम्ही आमच्या जागेवर उभे राहणार, त्यांना दुसऱ्या रस्त्याने जाऊ. आम्ही तेवढंच केलं, आमच्याकडून काय झालं नाही. आणि करायचं असतं तर आम्ही ते चिरीमिरी नाही करत हो, एकही पोचू शकले नसते घरापर्यंत. तुम्हाला आमचा इतिहास माहीत नाही.
मालवणच्या किल्ल्यावर ज्या पद्धतीनं राडा झाला त्यावरून उद्धव ठाकरेंनीही राणेंवर मोदी शहांचे दलाल अशी टीका केली.
आता महाविकास आघाडीतर्फे सर्जेकोट म्हणजे मालवण इथे जो पुतळा होता आणि तो पुतळा समुद्रामध्ये कोसळला, त्या घटनेचा निषेध करण्यासाठी जो मोर्चा काढण्यात आला, त्या मोर्चाच्या मध्ये मोदी शहांचे दलाल आणि काही शिवद्रोही हे रस्ता अडवून बसले. हे शिवद्रोही आहेत.
उद्धवजींना विनंती आहे, आज जाहीरपणे पुन्हा विनंती करतोय, भाषा सांभाळून बोला. तुम्ही आज जे काही बोललायत ना, मोदी शहाच्या दलालांनी रस्ता अडवला, ही दलाल वगैरे भाषा करू नका, तुम्हाला भारी पडेल. आणि माझ्या तर नादी लागूच नका, कारण मी मुंबईचा अस्सल कोकणी आहे. कामाठीपुरातली भाषा मलाही माहिती आहे. अंगावर येऊ नका, अंगावर आलात तर शिंगावर घेऊ.
मालवणमधल्या या राजकीय राड्यात मात्र शिवाजी महाराजांच्या किल्ल्याला धक्का पोहोचला. किल्ल्याच्या तटबंदीवरील दगड पडले. कार्यकर्त्यांच्या राड्यात किल्ल्याचंच नुकसान आपण करत आहोत याचं भानही दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना राहिलं नाही. राडा शांत झाल्यानंतर निलेश राणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी तटबंदीचे दगड पुन्हा उचलून ठेवले. राग शिवरायांचा पुतळा कोसळण्याचा होता, पण त्याचवेळी राजकीय राड्यात महाराजांच्याच ऐतिहासिक वास्तूला धक्का लागला हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं. महेश सावंत आणि भूषण पाटीलसह मनोज लेले.